बिग बॉस थ्रीचं शूटिंग चालू आहे. तुम्हाला माहिती आहे, हा रियालिटी शो आहे आणि त्याच्यामध्ये जे काय अत्यंत अश्लील असं चित्रीकरण काल त्यांनी दाखवलं, सतत चालू आहे आणि सगळ्या लिमिट त्यांनी पार केलेल्या आहेत, सगळी हद्द पार केलेली आहे. म्हणजे रियालिटी शो आहे, आपल्याला माहित आहे की ते कलाकार तिकडे काय करतात वगैरे सगळं त्यांचं जीवन तिकडे दाखवलं जातं. परंतु हे जे दोन कलाकार आहेत यांनी अत्यंत अश्लील असे कृत्य दाखवलेलं. ठीक आहे, ते नवरा बायको आहे, त्याची काय दुसरी बायको आहे वगैरे, तो स्वतःच कुठल्या कुठल्या व्हिडिओमध्ये काहीतरी बोलतोय, परंतु तुम्ही जे करताय ते सगळंच जगाला तुम्हाला दाखवायचंय का? म्हणजे ही जी वल्गॅरिटी आहे, हा जो अश्लीलपणा आहे, आज ओटीटी प्लॅटफॉर्मवर लहान मुलं सुद्धा पाहतायत. आपण पाहतोय की बलात्काराच्या घटना वाढत चालल्या आहेत. आता कालच अँटॉपिलमध्ये एका चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला माथेरानला नेऊन तिला तिच्या मित्रांनी, आणि ते पूर्ण बलात्काराचं शूटिंग केलं आणि ते सगळीकडे व्हायरल केलं. म्हणजे हे जे युट्यूब इन्फ्लुएन्सर आहे तो अरमान मलिक जो कोण आहे तो, तर हे असे इन्फ्लुएन्सर्स आहेत.